बुलढाण्याच्या शेगाव येथील अनुसूचित जातीच्या मुलींची निवासी शाळा येथील मुख्याध्यापिका सीमा वनकर यांच्याकडून सदर शाळेमध्ये विद्यार्थ्यांना भोजन व्यवस्था करणाऱ्या महिला कंत्राटदाराकडून अहवाल देण्यासाठी दोन लाख रुपयांची मागणी केली होती. त्यापैकी तडजोडीअंती दोन महिन्यांचे साठ हजार रुपये लाच स्वीकारताना मुख्याध्यापिका सीमा वनकर यांना आज मंगळवारी सायंकाळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली आहे. या कारवाईमध्ये प्रामुख्याने तक्रारकर्ता महिला, आरोपी महिला आणि कारवाई करणाऱ्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकारी देखील महिला असल्याचा योगायोग पाहायला मिळाला आहे. शीतल घोगरे, उपविभागीय अधिकारी, अँटी करप्शन ब्युरो, बुलढाणा.
लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे काल दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार यांच्याकडून अशी तक्रार प्राप्त झाली की अनुसूचित जाती मुलींची शासकीय निवास निवासी शाळा शेगाव येथील प्रभारी मुख्याध्यापिका सीमा वनकर या तक्रारदार यांना भोजन व्यवस्थेमध्ये विद्यार्थिनीची उपस्थिती दरमहा सहाय्यक आयुक्त समाज कल्याण बुलढाणा यांच्याकडे वेळेत सादर करण्याकरता आणि भोजन पुरवठ्याबाबत कोणतीही तक्रार न करण्याकरता दरमहा तीस हजार याप्रमाणे पाच महिन्याचे भोजन पुरवठ्याचे एक लाख पन्नास हजार व दूध पुरवठ्यासाठी दरमहा पाच हजार, बारा महिन्याचे साठ हजार असे एकूण दोन लाख दहा हजाराची मागणी करत असल्याबाबत तक्रार प्राप्त झाली. प्राप्त तक्रारीनुसार आम्ही पंचासमक्ष पडताळणी केली असता सदर शाळेच्या मुख्याध्यापिका सीमा वनकर यांनी तक्रारदार यांच्याकडे दोन लाख दहा हजाराची लाच मागणी करून त्यातील पहिला हप्ता दोन महिन्याचे साठ हजार रुपये स्वीकारण्यास संमती दर्शवली. त्याप्रमाणे आज दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही सापळा कारवाई आयोजित केली असता मुख्याध्यापिका सीमा वनकर यांना साठ हजार रुपये लाच रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलेले आहे. त्यांच्यावर पुढील कारवाई चालू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना माझे असे आवाहन आहे की कोणत्याही शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी त्यांच्या वतीने इतर कुठल्याही व्यक्तीने आपल्याकडे लाच मागणी केल्यास आपण बुलढाणा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे संपर्क साधावा. यासाठी आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट असून आमचा दूरध्वनी क्रमांक झिरो बहात्तर बासष्ट चोवीस पंचवीस अठ्ठेचाळीस असा आहे. धन्यवाद.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.